दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजची आज्ञा मोराळ क्षेत्रात येणाऱ्या भक्तांच्यासाठी आहे. आपल्या जीवनाचं कल्याण करायचं असेल तर आपण ह्या क्षेत्रात काय केलं पाहिजे आणि ह्या क्षेत्राशी जर आपण निगडीत राहिलं तर आपल्याला कोणकोणत्या प्रकारचा लाभ मिळतात ही सर्व भक्तांनी जाणून घेणं आपलं कर्तव्य आहे. आज्ञा वाचून दावतो आणि ह्यामध्ये महाराजांनी ह्या गोष्टी अधिकृत दिलेल्या आहेत. त्या ह्या गोष्टीचा आपण विचार करायला शिका आणि ह्याचा आपण लाभ घ्यायला हरकत नाही. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा, गुरुवार दिनांक नऊ अकरा दोन हजार सतरा, वेळ सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटं. या ठिकाणी म्हणजे मोराळासाठी सांगितलंय, सगळ्या भक्तांना आहे, प्रत्यक्ष महाराजांचं वचन आहे आणि ह्याचा लाभ ज्याच्या त्यांनी घ्यायचा आहे. या ठिकाणी भाव समर्पित करणाऱ्या व पूर्णता निश्चय ठेवणाऱ्या भक्तास प्रतिगुरुवार प्रचिती व दिव्यत्वाची व चमत्काराची प्रचिती प्राप्त होईल व ही प्रचिती घेण्यासाठी असंख्य अशा भक्तांची निर्मितीही होईल. असंख्य अशा अडचणीचे निवारण होऊन या ठिकाणचे महत्त्व वाढेल. या ठिकाणी दिव्य चक्षु मोठ्या प्रमाणात प्रगट होतील. एकनिष्ठ भक्तीने या ठिकाणातील दिव्य प्रकाशाची वाढ होईल. त्यानुसार दिव्य कार्यही घडेल. जो अंतःकरणातून माझे स्मरण करेल त्याची व्याधी जागेच थांबेल. ही शारीरिक व्याधीला असंख्य भक्तांनी ह्याचा लाभ घ्यायला हरकत नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजचे जे आज्ञा द्या ते आपण भक्ती मार्गात आपण सगळेच असतो. आपण भक्ती करत असताना आपल्याला किरकोळ कारणावरून आपलं जे होणारं नुकसान आध्यात्मिक असतंय ते आपल्या सामान्य माणसाला कळत नसतंय. आणि ही स्वतः श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हणजे तो दत्तगुरूने सुद्धा आपल्या सर्व भक्तांना सावध करून आपण चुकतो कुठं, आपण केलेलं जी भक्ती असते ती पूर्णत्वाला का लवकर जात नाही आणि ह्याच्यात अडचणी काय येते, त्या समस्या कशामुळं निर्माण होते, त्या ह्या गोष्टीचं उत्तर आपल्या आयुष्यातसुद्धा समजत नाही. हे मात्र महाराजांनी अगदी साध्या पद्धतीत दिलं आहे आणि ह्याचा लाभ घेऊन आपण आध्यात्मिक उन्नती प्रगती करायला कुठलीही हरकत नाही. आजची आज्ञा अत्यंत महत्त्वाची आहे. आज्ञेचा अभ्यास जरा करायला आपण शिकलं पाहिजे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा. गुरुवार दिनांक आठ सहा दोन हजार सतरा, वेळ सायंकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटं. भक्तीमध्ये वाटचाल करीत असताना क्रोध व अहंकार या षडविकारास जो संयमी ठेवू शकतो तो भक्ती मार्गामध्ये एखाद्या अश्वाप्रमाणे वाटचाल करतो व त्याचे निश्चय लक्ष्य व ध्येय वेगाने प्राप्त करू शकतो. जो भक्ती मार्गामध्ये एकनिष्ठ आहे तो असंख्य अशा षडविकारातून बाहेर पडतो व सत्य असत्य जाणू शकतो. तो आपल्या सर्व षडविकारास संयम संयमी ठेवू शकतो. गुरुचा आशीर्वाद हा त्यातील सर्वात मोठा टप्पा आहे. आपण क्रोध, अहंकार हे जर षडविकारातून जर बाहेर येऊन भक्ती केली तर आपल्याला अश्वाच्या वेगाप्रमाणे आपण आध्यात्मिक उन्नती करू शकतो. त्यात बी सगळ्या विकारातनं निघायचं म्हटलं तर आपल्याला गुरूंचा आशीर्वाद हा सगळ्यात मोठी गोष्ट आपल्याला प्राप्त करून घेणं आवश्यक आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.